Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. मठाधिपती प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्त हो, ताईंच्या मिस्टरांना ट्यूमर असल्यामुळे ताईंनी प्रदीपदादांकडून सेवा घेतली आणि स्वामी कृपेनं झालेला चमत्कार ताई पुढे सांगतात. ऐकूया तर मग ताईंच्या शब्दात त्यांना आलेला स्वामी अनुभव. ताई म्हणतात, माझ्या मिस्टरांना ट्यूमर होता आणि त्यासाठी प्रदीपदादांकडून मी सेवा घेतली होती. प्रदीपदादा, तुम्ही दिलेली सेवा मी न चुकता मनापासून केली आणि आम्ही पुन्हा हॉस्पिटलला जाऊन रिपोर्ट केले. डॉक्टर म्हणाले की सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत, पुन्हा ट्यूमर झाला नाही. माझ्यासाठी हा खूप मोठा चमत्कार होता. मी खूप खुश होते. हे फक्त आणि फक्त प्रदीपदादांनी दिलेल्या सेवेतून शक्य झालं होतं. अशक्य ही शक्य करतील स्वामी. दादा, तुमचा असाच आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर राहू दे, हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, तर असा होता ताईंचा अनुभव. स्वामी सेवेत एवढी ताकद आहे की तुम्ही कोणत्याही संकटातून मुक्त होऊ शकता. भक्त हो, आत्ता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.